नमस्कार, मी सौ तृप्ती नितीन चौगुले, राहणार तारदाळ, कोल्हापूर, वय वर्ष 40. अनुराधाताईंनी हा जो मनाच्या श्लोकांच्या स्पर्धेचा उपक्रम चालू केला आहे, अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. त्याचा एक भाग बनण्याची मला संधी मिळते, त्याबद्दल मी खूप आभारी आहे. आज मी मनाच्या श्लोकाचा 32वा श्लोक घेतला आहे. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली, जया वर्णिता क्षीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकातून समर्थांनी समाजाला अतिशय संस्कारी बनवलं. त्याच्यामध्ये एक स्फुल्लिंग चेतवण्याचं काम समर्थांनी केलं. त्यावेळेप्रमाणेच आज देखील समाजाला मनाच्या श्लोकाची गरज आहे. पुन्हा ते संस्कार मनामध्ये रुजवण्याची गरज आहे आणि ते मोलाचं काम अनुराधाताई करतायत. ह्या श्लोकामध्ये अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता धन्य होऊन गेली. ज्याप्रमाणे कोणताही जीव एका उदात्त किंवा दिव्य अशा गुरुच्या किंवा भगवंताच्या चरणी लीन होतो, त्यावेळेला तो जीव धन्य होऊन जातो. आणि म्हणूनच असं म्हटलंय, पदाब्जरज हे तुझे सकल पावना धारते, अघासुरही तारिले बहुतुवा चिदाधारते, अजामिळ अघासुर व्रजवधूपकी पिंगला, अशा गती दिली उरेन तृण भेटता इंगळा. ज्याप्रमाणे एखादं दिव्य किंवा उदात्त व्यक्तिमत्व आपल्या सारख्याच्या आयुष्यामध्ये येतं, त्यावेळेला तो देह दिव्य होऊन जातो. कारण जे जे काही उदात्त, जे जे काही उत्तम आहे ते सर्व परमेश्वराच्या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच असा जो व्यक्ती किंवा असं जे व्यक्तिमत्व असतं की ज्याच्या संयोगामुळे, ज्याच्या आपल्या आयुष्यात येण्यामुळे आपलं आयुष्य देखील सुधारून जातं. पण त्याच्यासाठी आपण नेहमी सतर्क राहायला हवं. सक्षमता आपल्यामध्ये बाळगायला हवी. दिव्यत्वाची ओढ आपल्या मनामध्ये असायला हवी. ते ज्ञान अर्जन करायला हवं. आणि ज्या वेळेला इतक्या सक्षमतेनं आपण अशा ज्या परमेश्वराला वर्णिता वर्णिता वेदही थकले अशा परमेश्वराच्या ठिकाणी ज्यावेळेला आपण लीन होऊ, त्यावेळेला तो आपली कधीच उपेक्षा करणार नाही, असं समर्थ आपल्याला ह्या श्लोकातून सांगतायत. आणि म्हणूनच प्रत्येकानं आपली सक्षमता साधली पाहिजे आणि त्या दिव्यत्वाच्या ठिकाणी लीन झालं पाहिजे. आणि हे सर्व आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वाला खुलवण्यासाठी किंवा आपल्या परमोच्च ध्येयप्राप्तीसाठी आपण हे सर्व मनाच्या श्लोकातून शिकतो. आणि त्यातूनच आपल्याला समर्थांनी हे सांगायचं आहे की अहिल्या ज्याप्रमाणे मुक्त झाली त्याप्रमाणे आपण देखील ह्या दिव्यत्वाच्या ओढीने मुक्त होऊन जाऊ. धन्यवाद.